हिरवीगार दिसणारी मेथीची भाजी अचानक सुकू लागते आणि ती गळून पडते. याचे कारण आणि याच्यावर उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वात पहिला कारण म्हणजे जास्त पाणी दिल्यामुळे आपली मेथीची भाजीच्या मुळ्या कुजून जातात आणि मेथी अशी गळून पडते. म्हणून मेथीच्या भाजीला जास्त प्रमाणात पाणी द्यायचे नाही. मेथीची भाजीची माती चेक करून तरच त्याला पाणी द्यायचे. जर तिच्यात ओलावा असेल तर आपण पाणी देऊ नये. आणि दुसरे कारण म्हणजे आपल्या मातीत जर फंगस असेल तर त्यामुळेही आपली मेथीची भाजी अशी सुकून जाते. म्हणून माती बनवताना मातीमध्ये आपल्याला राख आणि निंबोणी पावडर मिक्स करायचे आहे. राख आणि निंबोणी पावडरचा मातीत वापर केल्याने ज्या मातीमध्ये जी काही फंगस असेल ती नष्ट होऊन जाते आणि आपली मेथीची भाजी अशी सुकत नाही. जर तुम्ही माती बनवताना निंबोणी पावडर आणि राखचा वापर केला नसेल तर तुम्ही आता निंबोणी पावडर आणि राख अशी मेथीवर हळूवार हाताने टाकून घ्यायची आहे. ही राख आपल्या मेथीच्या भाजीच्या मुळांजवळ जाईल आणि जी काही फंगस असेल ती नष्ट होऊन जाईल. राख आणि निंबोणी पावडर टाकून घेतल्यानंतर आपल्या मेथीच्या भाजीच्या पानांना असे झटकून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यांचे पानं खराब होता कामा नये. दोन गोष्टींची काळजी घेतल्यामुळे तुमची मेथीची भाजी सुकण्यापासून थांबेल. तुम्हीही लावा तुमच्या बाल्कनीत आणि टेरेसवर अशी ऑर्गॅनिक बिना केमिकल खताचा वापर न केलेली मेथीची भाजी. तुम्हाला जर माझा ह्या मेथीच्या भाजीबद्दलचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you आणि बाय बाय.